आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी या सीझनमधील सर्वात मोठं लोडिंग पण आजचं चाललेलं आहे इंदोरसाठी. श्री घनश्याम पाटील म्हणून शेतकरी आहेत, इंदोर MPसाठी. साई सरबती लिंबू, वर्षभर उत्पादन, बारमाही बारमाही लिंबू. लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो, 12 महिने बाजारपेठेत मागणी असते असं हे लिंबूचं झाड. आणि एकदा लावलं की 22 ते 25 वर्षे आयुष्यमान असणारं हे लिंबू. आता हे 2.5 वर्षाचं रोप चालू आहे. घनश्याम पाटील जे शेतकरी मोठे बागायतदार आहेत, तिने 5 एकरमध्ये लिंबू लावण्यासाठी 15 बाय 15वरती 200 रोपं बुकिंग, एकरामध्ये अशी 1000 रोपं घेतलेली आहेत. ह्याच गाडीमध्ये आपण येवल्यामध्ये लिंबू भरणार आहोत. लिंबू जर म्हटलं तर लिंबूमध्ये साई सरबती लिंबू, सालपातळ, रस भरपूर आणि जो लिंबू एक्सपोर्टला चालतो अशी ही लिंबूची जात आहे. लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं बसतात. रोपं सिलेक्शन करून भरली जातात. इतर नर्सरीवाल्यासारखं सरसकट रोपं भरली जात नाहीत. हे बघू शकतोय. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता लिंबू जर म्हटलं तर बारमाही लिंबू, वर्षभर लिंबू असणारी ही जात आहे. 2.5 वर्षाची रोपं आहेत. हे 220 रुपयाला रोप घरपोच येतं शेतकऱ्यांना महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. आता आपली तशी लागवड जर बघितली तर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, नेल्लूर, त्याचबरोबर चेन्नई, बेंगलोर, तसेच उत्तर प्रदेशमध्ये सहारनपूर, राजस्थानमध्ये चोमू म्हणून गाव आहे, जयपूरमध्ये लागवड झाली आहे, गुजरातमध्ये वडोदरामध्ये लागवड आहे आपली. कारण महाराष्ट्रातली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लिंबूची माहिती घेणार आहोत, लिंबू म्हणजे एकदा लावले की 22 ते 25 वर्षे आयुष्यमान असणारी ही जात आहे. 2.5 वर्षाचं रोप म्हणजे ही बॅग आहे 15 किलोची आणि रोपाची उंची आहे 3-3.5 फूट. लावली की एकच वर्षात त्याला फळधारणा चालू होते. पहिल्याच वर्षी आपल्याला लिंबू जर म्हटलं, आता हे लावताना रोप आपल्याला 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 3ची आळवणी घ्यायची आहे. त्याचबरोबर सातव्या दिवशी परत आळवणी घेतल्यानंतर एक महिन्याने याला DAP 50 gram देऊन मातीची भर लावायची आणि शेंडी कटिंग करायची आहे. शेंडे म्हणजे असे ज्यावेळी कटिंग करतो, हा एक शिवडी झाड आहे, हे शेंडा कट केलेला आहे. या झाडाचा फुटवा बघू शकतो आपण. असा जर फुटवा घेतला झाडानं तर झाडाची वाढ चांगली होत्या. त्यानंतर प्रत्येक 3.5 महिन्याला झाडाची शेंडी कट करायची आहेत. असे केल्यामुळं रोपं पूर्णपणे मोरपंखीसारखी पसरतात आणि आपल्याला कमी उंचीवरती लिंबूचं उत्पादन घेता येतं. आता वार्षिक उत्पादन लिंबूचं म्हटलं तर पुढील वर्षामध्ये या झाडाला आपल्याला जमिनीत लागल्यानंतर रोप कुठलंही वाढत असतं, तर त्यावेळी आपल्याला एका झाडाला लिंबू 100 ते 150 लिंबू काढता येतात. त्यानंतर अगदी लागवडीनंतर आपल्याला 3 वर्षानंतर एका झाडाला आपण 500 ते